हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर आज सकाळ सकाळ आलोय आम्ही बाहेर, गेटच्या बाहेर फेरफटका मारायला, कारण की छान अशा रस्त्याचं काम झालंय आमचं. तर 2 दिवसापासून हे काम चाललं होतं. अरे दाजींनी स्वतः उभा राहून करून घेतलंय, कारण गेल्या 8 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की किती घाण झाला होता रस्ता, म्हणजे डायरेक्ट गाड्या वगैरे स्लिप होत होत्या.
स्लिप होत होते. हो,
तर मग ते देखवलं नाही दाजीला, दाजींना असं देखवतच नाही, म्हणले नको कुणाला काय व्हायच्या अगोदर आपलं काम करून घेतलेलं बरं. तर मस्त आहे पहा, त्याच्यासाठीच म्हणलं 2 दिवस झाले आलो नाही बाहेर, म्हणलं उद्या पूर्ण, दाजी म्हणले पूर्ण उद्या आणि मग या तुम्ही. रात्री पण 11 11:30 पर्यंत काम चालू होतं आणि सकाळपासून पण लवकरच सुरू केलं आणि आता थांबलंय.
बराच वेळ चाललं होतं.
म्हणलं ते डंपर वगैरे त्यांच्या आवाजाने व्हिडिओ पण घेता नसता आला, दाखवता आलं नसतं, म्हणून म्हणलं त्यांना सगळ्यांना जाऊ द्या आणि मग दाखवावा. आणि आम्ही पण पाहायला आलो. तर हे पहा सगळा इथून तिथून पूर्ण म्हणजे खड्डे वगैरे होतं.
इथपर्यंत झालं ना.
तर इथून लांबपर्यंत सगळा म्हणजे दाबून घेतलाय आणि येत्या एक 15-20 दिवसामध्ये म्हणजे डांबर वगैरे टाकून त्याला एकदम व्यवस्थित आपला क्लिअर रस्ता करून घेणार आहेत ते. हे पहा इथून सगळा तिथपर्यंत. आणि म्हणजे कितीतरी इथून मागं पण आम्ही जेव्हा राहायला आलो होतो त्याच्यानंतर पण जवळजवळ 13-14 ट्रॅक्टर त्यांनी मुरुम टाकला होता. इकडंच डोंगर येतं, इकडूनच आणला आणि इथं टाकला, पण त्यांनी काय झालं नाही, कारण भरपूर खोल होता, खराब होता तो त्याच्यामुळं.
कारण बराच खराब होता, भरपूर खराब होता तो.
आणि आता मग परत सगळ्या कितीतरी आता तर किती झालेत, लिमिटच नाहीये त्या ट्रॅक्टरची.
आपले हे झाड जास्त वाढले नाही बरं का, आतले कसे ग्रीन आहेत एकदम, हे थोडे पेंट आहेत ना आतले जे दोन आहेत ना ते किती छान म्हणजे डफळलेले पण आहेत आणि ग्रीनरी पण आहे.
हा तेच तर. तर ही आमच्या फ्रंट गेटची एंट्री आहे. आणि आताच जस्ट आम्ही बाहेर आलो आणि आल्या आल्या लगेच आमच्या चंदन कस्तुरीची शिकायत म्हणजे सांगत होत्या बाहेरच्या काकू त्या समोरच्या.
तक्रार.
तर त्यांचं म्हणजे सांगतायत की सकाळ सकाळ म्हणत होते ते, आम्ही जर शेण टाकायला आलो ना की आजकाल खूप नखरे करतात ते चंदन आणि कस्तुरी, गेट थोडंसं उघडं राहिलं रे राहिलं, कारण काळू बाळू पण त्यांच्यासोबत.
काळू बाळू पण, काळू बाळू आणि ससा बापा ना त्यांच्या बरोबर
हा, आणि थोडंसं जरी गेट उघडं राहिलं रे राहिलं की लगेच बाहेर यायचा चान्सच बघतात.
गँग सगळी बाहेर येते. स्वीटी, सिम्बा, काळू बाळू आणि ससा पण.
आणि त्यांच्या बरोबर ससा पण
ससा पण यायला लागला. ससा येत नव्हता, आपल्याला माहित नव्हतं आहे ना ग, त्यांनी सांगितलं आम्हाला.
येत नव्हता. हा, पण आता बघा किती ते आताच ते त्यांच्याविषयी सांगत होते, म्हणले ते रोजच तसंच करतात. आणि हे पहा इकडं सगळं म्हणजे डोंगर, शेती, इकडच्या साईडला पण सगळं मोकळं रान आहे. आता ससे महाराज बाहेर आल्याच्या नंतर एवढं मोकळं रान आहे, पण तरी तो जात नाहीये, परत येतोय तो आतमध्ये.
परत येते आतमध्ये.
त्याला एवढं मोकळी जागा आहे, पण आता त्याला सवय झाली आपली.
पण मला वाटलं नव्हतं ते बाहेर येतोय असं, म्हणजे असं आम्हाला वाटायचं की तो आतल्या आतच खेळतो, फक्त हे चौघे येतात.
हा
पण ते सिम्बा यांची सगळी पूर्ण गँगच बनलेली, एकत्र खातात, एकत्रच सगळीकडे फिरतात आणि एकत्रच बाहेर पण फिरून येतात.
हा, कारण की तेच तर. आणि अगोदर तो 3 जे ससे होते त्याच्याविषयी तुम्ही बरेचदा विचारलं होतं आणि मी मागं सांगितलं पण होतं की गेटच्या खालनं निघून ते चोर पळून गेले, पण हा मात्र बिचारा प्रामाणिक आहे, हा राहिलाय.
राहिला हा.
तर हा, तर गेटच्या खालून तो यायला जागा आहे त्याला, पण नाही आला.
जागा आहे तरी पण नाही गेला तो.
आणि एवढी मोकळी जागा आहे सगळी, इकडे सगळे शेतच शेत आहे, पण तरी सुद्धा तो नाही गेला. तर चला,
आणि शेवटी तो गावरान ससा आहे, असा हे पण नाही, इंग्लिश पण नाही, पण तरी पण नाही गेला तो, राहिला.
नाही गेला तो, त्याला लळा लागलाय आता. मस्तपैकी चंदन कस्तुरी सोबत आराम करतो, खातो पितो, सगळं काही करतो. आणि दुसरा प्रश्न की उद्यापासून लागणार आहे तर श्रावण, तर श्रावण महिना हा म्हणजे सगळ्या महिन्यांपेक्षा पवित्र महिना मानला जातो आपल्या इथं. आणि श्रावण महिन्यात पोथी पुराण त्याच्यानंतर जे पण काही पारायण असतं ते जर केलं तर त्याचं डबल फळ मिळतं असं म्हटलं जातं. आणि सगळीकडे सगळ्यांची तयारी चालू आहे. तसं आमचं पण कालपासून साफसफाई चाललीच होती, तर आज त्याच्या डबल होणार आहे. ताईन मी आता आज खूप जास्तच दमणार आहे, घरात पण साफसफाई चालली. आणि इकडे बघा मंदिराची पण आता साफसफाईची तयारी करायची. बाहेर मस्तपैकी मंदिरावर लाईटच्या माळी वगैरे टाकायचं काम चाललंय पहा. तर मस्तपैकी टाकली त्यांनी सगळं वरती कळसावर इकडं तिकडं सगळं. आणि आज आतली सफाई पूर्ण मंदिर धुवून काढायचंय, तर आता ते थोड्या वेळात काढणार आहे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज अशी पण आणि तशी पण साफसफाई करायचीच आहे. तर तुम्हाला हॉलचा टूर आणि मुलांच्या रूमचा टूर द्यायचा आहे, कारण की हो चेंजमेंट केलेत आणि कमेंट्स येतात जातात, कमेंट्स येतात जातात, पण ते राहून तसंच गेलं.
थोडेसे चेंजमेंट केलेत आम्ही.
पण आज मात्र तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहायला भेटणार आहे, कशा पद्धतीने आम्ही चेंज केलंय ते. तसं तर आता एक 20-25 दिवसानंतर खरी घराची साफसफाई होणारच आहे.
तर त्या दिवशी टोमॅटो सूप केलते, त्याच्यामध्ये मी अख्खे टोमॅटो टाकले होते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आलत्या की ताई टोमॅटो कट करून टाकत जा, त्याच्यामध्ये आळ्या आहेत. तर हो, टोमॅटो मध्ये आळ्या ह्या दिवसात निघतात, पण ते टोमॅटो आमच्या घरचे होते आणि ते आम्हाला माहिती की आता बऱ्याच आम्ही रोजचे थोडे थोडे तोडतो ना, तर ते आम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये आळ्या नाहीत, एकदम चांगले. चला तुम्हाला दाखवते मी आता टोमॅटो तोडायला आलतो आम्ही.
हा काय म्हणतो,
मच्छरनी टोमॅटो खाऊन टाकले.
मच्छर टोमॅटो खातो का?
हा, पिकलेलेच, कच्च नाही खात.
आणि सकाळ सकाळ वारा इतका सुटलाय ना, म्हणजे 2-3 दिवस झाले जसा पाऊस येतो तसा वारा सुटतोय. आणि शेवग्याच्या झाडाला बघा बार किती आलाय, आणि तितकेच त्याच्या डबल फुलं पण खाली पडत आहेत सगळ्या शेवग्याच्या शेंगाचे. तर इकडं बघा
डायरेक्ट
तुटले.
काय तुटलं. हा ते तू तोडलं का?
हे बघा झाडाला टोमॅटो निघतात, 4-4 5-5 रोजचे निघतायत.
नाही, जेसीबीने तुटलं.
आता एवढ्यात तर कमी झाले, नाही तर मागं निघत होते म्हणजे नाही का, बरेच झाडं होते पण ते तोडून टाकले. आता 2-4 इथं येतात आणि 2-4 तिकडे येतात. झेंडूचे झाडं पण छान आमचे मस्त उगलेत, म्हणजे मोठे मोठे झाले. आता याला फुलं येतील गणपतीमध्ये, है ना.
हम्म.
तर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच जणींचा प्रश्न हा आहे, कॉमन कमेंट्स आहेत ह्या, की ताई तुम्ही किती जणी बहिणी आहेत? तर आम्ही तिघी जणी बहिणी आहोत. आम्ही दोघी जणी सख्या बहिणी सख्या जावा आणि ती एक बहीण आहे आमची. तर सगळ्यात मोठी ताई आहे, त्याच्यानंतर ती बहीण आहे ती बहीण आहे आणि त्याच्यानंतर भाऊ आहे आणि सगळ्यात लास्ट मी आहे. असं आम्ही चौघ जण बहीण भावंड आहोत. तर बरं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तोच प्रश्न पडला होता म्हणून आजच्या vlog याचं उत्तर दिलंय. आणि मस्त फेरफटका मारतोय आज. इकडं गाल आहे ना, सगळा ट्रॅक्टर घातला होता इथं, सगळी प्लेन करून घेतली जागा आणि गवत आलं ते पण ते ट्रॅक्टरमुळे सगळं गेलं. हे बघा यांचे चालूच आहेत भांडणं <laughs> चंदन कस्तुरीचे.
त्यांचे दिवसभर भांडायचं काम चाललेलं असतं. असे भांडतेत आणि असे एकत्र खातेत सगळेजण, स्वीटी सिम्बा ते सगळे, म्हणजे त्यांची इतकी छान अशी मैत्री झालेली ना, एक अशी त्यांची गँगच बनलेली आहे, टपोरी गँग. मस्त असे भांडतेत, मस्त फिरतेत, परत एकत्र येतात खायला, सगळे एकत्र खाण्यावरनं भांडणं, हे म्हणतं मला आधी खाऊ द्या, ते म्हणतं मला आधी खाऊ द्या, असं त्यांचं चाललेलं असतं खूप.
हा, त्यांचं विचारांचं. आणि आमचे मुलं पण त्यांना बघून खुश होतो, आम्ही स्वतः होतो आणि ते पण बिचारे त्यांना आमचा एवढा लळा लागलेला आहे, ते पण आम्हाला बघून खुश होतात. संध्याकाळचा खायचा टाइम झाला नाही दिलं की दरवाजामध्ये येऊन मोठ्या मोठ्याने ओरडतात, कधी मला देईन म्हणून.
पण काही लोकांना ते कौतुक वाटतंय. म्हणजे आता ज्या शॉर्ट व्हिडिओ सोडला तर ते एक कमेंट आली होती की बाद झालं ते कौतुक.
हा,
तर ते तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला प्राण्यांचं काही हे नसेल, आम्हाला आहे प्राण्यांचा लळा पहिल्यापासून आहे, म्हणजे आई बापाच्या घरापासून आहे. हा. तुम्ही माझ्या बहिणीच्या घरी पण पाहिलं असेल, सगळं आहे तिच्याकडं. माझ्या मम्मीच्या तिथं पण एक डॉग आहे जो की जिमी नाव आहे तिचं, एक छोट्यापासून मोठा केलेला आहे. तर ते लहानपणापासून आम्हाला एक, आमच्याकडे घोडे सुद्धा होते, उंट सुद्धा होते. लहानपणीपासून आम्हाला प्राण्यांचा लळा आमच्या अख्ख्या घरादाराला आहे. तर त्याला तुम्ही हा
म्हणजे माझ्या वडिलांनाच प्राण्यांचा लळा होता, त्यांच्यापासून आम्हाला आहे. आणि मेन म्हणजे बिचारे ते आपल्याला किती प्रेम देतात, तुम्ही बघता व्हिडिओ मार्फत एका आवाजामध्ये येतात, त्यांना एवढा आमचा लळा लागलेला आहे, त्याच्यामुळे एक जीव जडलेला आहे.
हा तर
जसं माणसाचा माणसावर जीव जडतो आपलासपणा, तसं त्यांचा आमच्यावर जडलेला आहे ना आमचा त्यांच्यावर जडलेला आहे.
आणि आम्हाला आवड आहे म्हणून आम्ही करतोय. कुणाला लळा वाटतोय, कुणाला दिखावीपणा वाटतोय, तर ते हे बघा, ज्याची त्याची मेंटॅलिटी किंवा ज्याची त्याची विचार करण्याची क्षमता त्याच्यापर्यंतच मर्यादित असते.
हो.
त्याच्यावरनं समजतो की तो कशा पद्धतीचा व्यक्ती असेल. त्याच्यामुळे आम्हाला कुणाला काय वाटतंय त्याच्या काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे आम्हाला आवडतंय म्हणून आम्ही करतोय. बाकी कुणाला काय ते शोगिरी वाटते किंवा शो ऑफ वाटतोय किंवा म्हणजे आम्हाला कमेंट आली की ते बाद झालं ते कौतिक, तर ते आम्हाला त्याचं कौतिक आहे, हो कौतुक आहे आम्हाला त्याचं, म्हणून आम्ही करतोय.
आणि सगळ्यात महत्वाचं की ती तुम्हाला पाहायला आवडतंय म्हणून आम्ही दाखवतोय, दुसरं काहीच नाही. कारण तुमच्या कमेंट्स येतात, काही काही लहान मुलं एक एक व्हिडिओ 3-3 4-4 वेळेस बघतात ते रिपीट रिपीट आवडीने, का तर त्या पक्ष्यांमुळं. आणि तुम्ही स्वतः तुम्ही म्हणता की आम्हाला आवडतंय पाहायला म्हणून आम्ही दाखवतो, आता दुसरं काही नाही.
आणि आमच्याकडे आहेत म्हणून दाखवते आम्ही, नसते तर कुठून दाखवले असते. आहे तर आमचं सगळं आम्ही जे पण डेली रुटीन शेअर करतोय तर मग ते पण आमच्या डेली रुटीन मध्ये किंवा आमच्या फॅमिली मेंबर्स मध्येच येतात, म्हणून आम्ही दाखवतो. तर कुणाला कौतुक वाटत आहे, कुणाला काय वाटतंय त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आम्ही आमच्या घरामध्ये जसे आमची मुलं, आमचे बाकीचे फॅमिली मेंबर्स आहेत ना, तसेच ते पण आमचे फॅमिली मेंबर्स आहेत.
तर चला आता लागायचंय आम्हाला साफसफाईला. पटापटा पटापटा साफसफाई करावं लागणार आहे आज दिवसभर, कारण उद्या पवित्र अशी महिन्याची सुरुवात होणार आहे त्याच्यामुळं.
कोथिंबीर घ्यायची का?
घे थोडीशी, भाजीला लागन ना आता.
छान उगली बरं का. आमच्या छोट्या फौजींनी आल्याच्या नंतर कारनामा केला होता हा. तर याला काही कुठल्याही प्रकारचं औषध वगैरे खत काही नाही, ऑर्गॅनिक अशीच्या अशी टाकून दिली आणि ती पावसावरती मस्त उगली आहे. तर मी आता खुडून घेते, तोडणार नाही जेणेकरून ती परत फुटन.
ध्रुबाळ, आज मज्जा आहे ना, संडे?
हा.
रोज स्कूल असतं?
नाही.
नाही?
नाही.
मग कुठं जातो तू रोज?
घरी राहतो.
घरी राहतो.
हे लय आगाऊ झालाय बोलायच्या कामाला. थोडीशीच घेते, मग परत घेऊ जेव्हा लागेल तशी फ्रीजमध्ये ठेवायला.
हा.
मस्त ताज्या ताज्या कोथिंबीरचा इतका छान वास येतोय की असं वाटतंय कच्चीच खावा, इतकी छान लागतीये. म्हणजे इथं पण टोमॅटो आलेत थोडेसे, इथले पण तोडावे म्हणलं. घरी जाता जाता थोडे थोडे सगळं गोळा करून सीताफळ पण तिकडे तोडून ठेवलेत, पण अजून काही घेतले नाही. फुलं बघ किती छान कळ्या आल्यात गुलाबाच्या झाडाला.
हम्म.
तर परवा दिवशी रात्री जसं की आमच्याबरोबर जे झालं ते आम्ही शेअर केलं. तर रात्री खूप लेट असा व्हिडिओ सोडला 9-9:30च्या दरम्यान. तर खरंच खूप घाबरलो होतो आम्ही, पण नंतर म्हटलं चला नशिबातलं कुणी काही चोरून नेऊ शकत नाही. आणि त्यानंतर व्हिडिओ सोडल्याच्या नंतर तुमच्या ज्या कमेंट्स आल्या सगळ्यांच्या, ते वाचून तर आम्ही बिंदास एकदम फ्री झालो. कारण असू द्या म्हटलं, ज्याला जे करायचं ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला मिळतात. पण त्याच्यानंतर तर काय आम्हाला असा काही मेसेज वगैरे आला नाही, त्या दिवशीच आला. आणि तुमच्या ज्या कमेंट्स वाचल्याच्या नंतर आहे ना आम्हाला एक म्हणजे असं खूप असं प्रोत्साहन, म्हणजे खूप असं धीर आल्यासारखं वाटलं. तर काही दादा काही ताई, म्हणजे एक दादा तर असं म्हटले, ताईंनो काळजी करू नका, तुमचं जर चॅनल हॅक झालं ना तुम्ही नवीन उघडा आणि तुम्हाला एक 10 दिवसाच्या आतच आहे ना तुम्हाला 1 लाखाच्या पुढं आम्ही सबस्क्रायबर करून देतो. तर खरंच असा भावाचा हात पाठीशी असल्यासारखं वाटलं ती कमेंट वाचून. तर धन्यवाद दादा, तुम्ही जे पण असताना ते. त्याच्यानंतर बऱ्याचशा ताई असं सुद्धा म्हटलंय की ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, झालं तर झालं हॅक, तुम्ही दुसरं चॅनल खोला आणि आम्ही सगळे सबस्क्रायबर मिळून आहे ना तुम्हाला ते दुपटीने तुमचे सबस्क्रायबर आम्ही करून देऊ. तर हे बघा, पुढचं काही होऊ नाही होऊ ते सगळं देवाच्या मनात असतं, पण तुम्ही जे म्हणता जे बोलता ना त्याच्यात खूप हिंमत, त्यांनी खूप आम्हाला हिंमत येते आणि डबल काम करण्यात एक प्रोत्साहन मिळतं. हे बघा, तुमचं आमचं म्हणजे असं जवळचं रक्ताचं नातं नाहीये, पण रक्ताच्या नात्यापेक्षा ना मानलेली नाते चांगले असतात, हे खरंच यातूनच सिद्ध झालेलं आहे. म्हणजे तुम्ही काय फक्त आमचे करमणुकीसाठी व्हिडिओ पाहताय असं नाही, म्हणजे पहा दुःखात सुद्धा बरेचसे लोक म्हणजे उभा राहिले आणि खूप सारं समजावून सांगितलं त्यांनी. तर हे सुद्धा यांनी सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स वाचल्या मिस्टरांनी सुद्धा, म्हणजे तुमच्या दादांनी सुद्धा. तर ते सुद्धा म्हटले अरे लोक किती सपोर्ट करतात, किती छान छान कमेंट्स आल्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ. काल आम्हाला दोघींना पण फार म्हणजे वाईट वाटलं की आपलं काय कोणाशी दुश्मनी नाही, घेणं नाही देणं नाही, जवळचे लोक असं करतात, लांबचे लोक किती चांगले आहेत त्याच्यापेक्षा. म्हणजे आपण त्यांना कधी पाहिलेलं नाही, त्यांचं आपलं बोलणं नाही चालणं नाही, पण किती असं व्यवस्थित सगळ्यांनी हे समजावून सांगितलं की ताई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, जे होईन ते होईल, चांगल्यासाठीच होतं आणि झालं तरी म्हणे आम्ही तुम्हाला डबल सपोर्ट करू, तुमचे जे 1 वर्षात सबस्क्रायबर झालेले आहेत ना त्याच्या दुपटीने तिपटीने आम्ही 10-15 दिवसातच करून देऊ.
असं म्हटलं. ही गोष्ट पाहून म्हणजे ऐकूनच खरंच खूप छान वाटलं आणि सगळं म्हणजे आमचं जे मनामध्ये भीती होती ना ती सगळी गेलेली आहे. कारण आमच्या पाठीमागे आहे ना लाखो लोकांचा म्हणजे आमच्या बऱ्याच भावांचा, बऱ्याच बहिणींचा, बऱ्याच मैत्रिणींचा, सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि हा जो तुमचा सपोर्ट, हे जे तुमचं प्रेम आहे ना, त्याच आमच्या इन्स्पिरेशन्स आहेत. तर चला सगळ्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद करतो आमच्या फॅमिलीतर्फे. तुम्ही इतकं छान आम्हाला कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला आणि प्रतिसादच नाही, सगळ्यांनी खूप असं छान म्हणजे आम्हाला समजावून सांगितलं. तर आता श्रावण महिन्याची सुरुवात झाली की त्याच्या अगोदर आपल्याला डोक्यात येतं की घर स्वच्छ झालं पाहिजे, तर तेच आज आमचं काम चाललेलं आहे. श्रावण महिना, पुन्हा गौरी गणपतीचा सण, नवरात्री हे सण आले की त्याच्या अगोदर आपली धावपळ चालते घरं स्वच्छ करण्याची. कारण हे जे पारंपरिक पहिल्यापासून आलेलं आहे, नवरात्रीच्या अगोदर स्वच्छ करणं, दिवाळीच्या अगोदर स्वच्छ करणं, गौरी गणपतीच्या अगोदर स्वच्छ करणं घरं, आणि त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये. तर आता श्रावण महिना लागला की सगळ्यांनाच मग उपवास, हे घरामध्ये कुणी वेगवेगळ्या प्रकारचे पोथी वगैरे लावल्या जातात ह्याच महिन्यामध्ये, कारण हा वर्षातला एक पवित्र महिना असतो आणि ह्या महिन्यामध्ये जे पण पोथी पुराण वाचतात ना ते घरामध्ये ह्याच महिन्यात वाचले जाते. कुणी गुरुचरित्राचं पारायण लावतं, कुणी कशाचं कुणी कशाचं असं. तर मदतीला ना त्या आमच्या समोरच्या एक भाभी आहे, त्यांना रिक्वेस्ट करून आम्ही बोलवलं, एक दिवस तरी या म्हटलं, आम्हाला मदत दोघींना होईल नाही का. तर त्यांचं बाळपण इथं आलेलं आहे त्यांच्याबरोबर, तर एक दिवस रिक्वेस्ट करून बोलवलं आहे आणि त्या आल्या, तेवढाच लोड मग हलका होतो आमचा आणि मग कामं पटपट आवरली की बाकीचे पण कामं करायला थोडासा टाईम मिळतो. तर आता उद्यापासून स्वातीचे जे 16 सोमवार आहेत ते पण सुरू होणार आहेत आणि गुरुचरित्राचं पारायण पण आम्हाला लावायचं आहे. गेल्या वर्षी आम्ही लावलं होतं, आता ह्या वर्षी पण आम्ही लावणार आहोत, पण आता कधी लावायचे ते अजून फिक्स नाही झालेलं. पाहूयात आता ज्यावेळेस लावू त्यावेळेस तुम्हाला समजेलच की आम्ही कधी लावते. तर गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये केलेलं चांगलं असतं, खरंच खूप चांगलं असतं. आपल्याला असं वाटतं की देवाचं असं तसं, पण काही गोष्टींचा आम्हाला अनुभव आलेला आहे, जसं की 16 सोमवाराचं म्हणा किंवा गुरुचरित्राचं पारायणाचं म्हणा. तर ह्या अशा थोड्याशा गोष्टी आपण घरामध्ये केल्या ना की त्याचा फरक पडतो, आपल्याला कळतही नाही. एकदम जास्त झाल्याच्या नंतर आपल्याला त्याचे फायदे दिसून येतात, पण थोडीफार परीक्षा आपल्याला त्याच्यासाठी द्यावा लागते. आपल्या ज्या पण इच्छा मनोकामना असतात ना, देवाच्या म्हणतात ना, देवाच्या घरी देर आहे अंधेर नाही, तर ते खरंच म्हणजे खरं आहे, ती म्हण एकदम परफेक्ट आणि बरोबर आहे. थोडंसं आपण केल्याने ना त्याचे नक्कीच आपल्याला फायदे दिसून येतात, पण थोडासा दम त्या गोष्टीसाठी काढावा लागतो, थोडासा धीर त्या गोष्टीसाठी आपल्याला ठेवावा लागतो, कारण तीच एक आपली परीक्षा असते. आता श्रावण महिन्यातली साफसफाई सुरू झाली, घर छान असं साफ झालं की त्याच्यानंतर डोक्यामध्ये म्हणजे आमच्या चाललेलं आहे गौरी गणपतीच्या डेकोरेशनबद्दल, कारण दरवर्षी काहीतरी वेगळं आमचं डेकोरेशन असतं आणि ह्या वर्षी काय करावं हे थोडंसं मी कन्फ्यूज झालेले आहे की कसं करावं. आता एक ताई आम्हाला म्हटलं की ताई तुम्ही जंगल विलाची थीमच तयार करा, जंगल विलाचंच तुमचा सगळा जो आहे सेटअप तसंच काहीतरी करा. पण पाहूयात, अजून काय आम्ही फिक्स केलेलं नाही आहे, कारण बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, जसं लग्न झालं तसं बसवले केलेलं आहे आम्ही. आणि जसं लग्न झालं तसं गौरी बसवते, तर प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं असं चाललेलं असतं. ह्या वर्षी थोडंसं कन्फ्युजन आहे, कारण सगळं काही करून बसलं याच्या अगोदर, मग नवीन काय करता येईल थोडंसं त्याच्यावरती आमचा अभ्यास चालू आहे की काय आम्हाला नवीन करता येईल, काय नवीन करता येईल. रोज डोक्यामध्ये तेच असतं. वेगळे वेगळे व्हिडिओजसुद्धा पाहतोय आम्ही यूट्यूबवर वगैरे. तुमच्याकडे काही नवीन कल्पना असतील, काहीतरी वेगळी थीम असेल तर नक्कीच सांगा आम्हाला. ट्राय करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि थोडीशी आयडिया आम्हाला पण येईल. आणि गेल्या वर्षी ना गणपती डेकोरेशनचे easy video, low budget video, zero budget video असे बरेचसे आपल्या चॅनलवरती आहेत. मला असं वाटतं उद्या किंवा परवापासून आम्ही त्याचे लिंकसुद्धा तुम्हाला द्यायला सुरू करू, जेणेकरून तुम्ही सुद्धा ते पाहून डेकोरेशन करू शकता. गेल्या वर्षी बरेचसे आम्ही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ह्या वर्षी मला नाही वाटत की आम्हाला टाईम मिळेल म्हणून, कारण गेल्या वर्षी छोटं घर होतं आणि मग मेंटेनन्ससुद्धा कमी होतं, तर आम्हाला थोडासा टाईम जास्त मिळत होता, पण आता मिळणार नाही. तर गेल्या वर्षीचेच व्हिडिओ मी पोस्ट टाकत जाईन, तुम्ही ते पाहून तुम्हाला जर आवडले तर तुम्ही तशा टाईपचं डेकोरेशन तुमच्या घरातल्या बाप्पासाठी, आपल्या बाप्पासाठी करू शकता. आणि बापरे, इतकं घर म्हणजे वारंवार सफाई करून सुद्धा आता 1 ते 1.5 महिना पण नसन झाला हे सगळं क्लीन केलं तर तरीसुद्धा परत इतकं खराब होतं आहे. त्याच्यानंतर आता किचनची बारी झाली, सगळं किचन साफ झालं. त्याच्यानंतर आता हॉलची बारी आलेली आहे. तर ही मूर्ती पहा, इतकी सुंदर मूर्ती आहे. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला माझ्या पप्पांनी आम्हाला, मला आणि ह्यांना म्हणजे गिफ्ट दिली होती. तर तेव्हापासून ही मूर्ती मी सांभाळून ठेवलेली आहे. खूप जागी फिरले पण ही मूर्ती मी बरोबर घेऊन जायचे माझ्या आणि देवाऱ्यामध्ये कायम असायची. इतक्या जागी म्हणजे इतके वर्ष बाहेर राहिले पण ही मूर्तीसुद्धा माझ्या बरोबरच असायची कायम देवाऱ्यामध्ये मी ठेवून. म्हणजे ह्या मूर्तीकडे पाहिलं की मला छान वाटायचं. आणि अजून जशीच्या तशीच आहे, थोडासा कलर तिचा डल झालेला आहे पण छान आहे. मला खूप आवडती ती राधाकृष्णाची मूर्ती. त्याच्यानंतर कोरोना टायमिंगमध्ये हे सारे सगळे उद्योग केलेले मी, बॉटल आर्ट वगैरे. त्यानंतर ही जी बौद्धची मूर्ती आहे ना, हिच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा खूप असं एक मनाला शांती मिळते हा चेहरा पाहिल्याच्या नंतर. त्यानंतर इथं आहेत आमचे पहा भजनी मंडळ. हे सुद्धा पाहिल्याच्या नंतर खूप भारी वाटतं. आपली मराठी जी संस्कृती आहे, पारंपरिक जे हे आहे भजन गायले जातात पारंपरिक. आता दिवसेंदिवस पहा हे भजनी मंडळ वगैरे कमी होत चाललेले आहेत. आजकालच्या पिढीला तर हे सगळं काही असं माहितीसुद्धा नाही. आता मला असं वाटतं ही भजनी मंडळांची वगैरे शेवटची पिढी असेल. तर घरामध्ये मागच्या वर्षी आम्हाला गणपतीमध्ये ते भजनी मंडळ मिळाले आणि मग ते आम्ही घरात आणून डेकोरेट केले ते. त्यानंतर ही सुद्धा एक सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आहे, बासुरी वाजवताना झाडाखाली बसलेली. त्याच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा खूप छान वाटतं. हे स्वॅन आहे, तर छोटे 2 स्वॅन स्वातीला गिफ्ट मिळाले होते आणि जे मोठे 2 स्वॅन आहेत ते मला. तर 4 याची मस्त अशी जोडी झाली आणि मग ते आम्ही तिथं आमच्या टीव्ही युनिटमध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि घरामध्ये काही वस्तू अशा असल्या ना की त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर आपल्याला खूप छान वाटतं. हे वरती पहा आदियोगी आणि बुद्ध ठेवलेले आहेत, तर हे सुद्धा गिफ्टच मिळालेले आहेत आणि ते सुद्धा पाहिल्याच्या नंतर खूप भारी वाटतं. त्यानंतर पहा हे आमचं मस्त असं अवॉर्ड आम्ही इथं सेट केलं. आता सध्या आम्हाला त्यासाठी थोडंसं साईडला एक फोटो वगैरे असं लावून बनवायचं आहे, पण अजून त्या गोष्टीला थोडासा टाईम आहे म्हणून सध्या टेम्पररी आम्ही इथं ठेवलेला आहे. आणि हा पहा हा मस्त आमचा हॉलचा हायलाईट पॉईंट म्हणजे आमचा हॅपी मॅन मस्त असा तिथं बसून हात वगैरे मुंडकं हलवायचं काम चाललंय. ही कृष्णाची मूर्ती आहे, पहा किती सुंदर वाटते. ही सुद्धा एका मैत्रिणींनी म्हणजे रुद्रच्या टीचर होत्या उडीसाच्या, त्यांनी गिफ्ट केलेली आहे. तर ती सुद्धा आम्ही हॉलमध्येच सेट केलेली आहे. हॉलमध्ये थोडेसे आम्ही बदल केले इकडचं तिकडं, कारण ज्यावेळेस पण आम्ही सफाई करतो ना त्यावेळेस थोडंसं आम्ही काय करत असतो की चेंज करत असतो इकडच्या तिकडच्या वस्तू, जेणेकरून आपल्याला थोडंसं फ्रेश वाटतं. तर इथे पहा, त्यानंतर इथे पहा या सुंदर अशा डॉल ज्या की आहेत सख्या बहिणी सख्या जावा. तुमच्या दाजींनी आम्हाला दोघींना गिफ्ट दिल्या, तर बऱ्याच ताईंना माहितीसुद्धा असेल. आणि यांना आम्ही दोघींना शेजारीच ठेवतो, ह्यांना आम्ही सेपरेट करत नाही. दोघी शेजारी शेजारीच असतात, जशा आणलेल्या आहेत तशा आम्ही ह्यांना जवळच ठेवतो. तर यांच्या चेहऱ्यावरची एक क्यूटनेस पणा पाहून ना खूप छान वाटतं. दिसायलाच इतक्या सुंदर आहेत की अगदी दृष्ट लागण्याजोग्या मस्त आहेत. तर आमचा यांचा हाच पॉईंट इथेच आम्ही त्यांना ठेवलेला आहे, आम्ही सेपरेट सेपरेट त्यांना ठेवत नाही. त्यानंतर मनी प्लांटचं म्हटलं जरा थोडंसं जे डेथ वगैरे लीव्ह झालेले आहेत ते काढून वगैरे टाकले. आज म्हणजे सगळ्याच गोष्टींवरती एकदा हात मारला ना महिन्यातनं की त्या गोष्टी साफसुथऱ्या राहतात. तर मंदिरातला जो हा लॅम्प लावला आहे ना त्याच्याबद्दल काही ताईंना आम्हाला विचारलं होतं की ताई तो कुठून घेतलेला आहे, कितीचा घेतलेला आहे. तर हा ज्यावेळेस आम्ही मंदिरात लावला ना तर त्यावेळेस खूप छान असं लुक आलं मंदिरात आणि जो प्रकाश आहे ना तो सुद्धा जास्त पडला आणि भारीच दिसायला लागलं. तर तुमच्या दाजींनी ते पुण्यातनं आणलंय, मला त्याची ॲक्च्युअल प्राईस त्यांनी आत्तापर्यंत सांगितली नाही आणि मी पण त्यांना विचारलीच नाही खरं म्हणायचं तर. तर हॉल छान आमचा सेट झालाय, सगळं क्लीन झालंय मस्त. व्हॅक्यूम क्लिनरचा पण वापर म्हणजे जे व्हॅक्यूम क्लिनर आणलं होतं ना बऱ्याच त्यांनी त्याची आम्हाला प्राईस विचारली होती. तर 4,500 रुपयाला ते व्हॅक्यूम क्लिनर बसलं होतं. त्यानंतर आमच्या हॉलची हायलाईट पेंटिंग आहे ही, जी की आणलेली आहे मी जगदलपूरवरनं आणि इतकी छोटीशी पेंटिंग खूप कॉस्टली आहे ती, कारण ते रोजवूड आहे. त्यानंतर इथे पहा हा एक हायलाईट घरातला म्हणजे एक शोपीस आहे, मस्त असा लॅम्प आहे हा. तर याच्याकडे पाहिल्याच्या नंतर सुद्धा छान वाटतं. घरातल्या काही वस्तू अशा असतात ना की त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर अगदी मन प्रसन्न वाटतं. तर त्यातलंच आता हे एक आमचं अवॉर्ड सख्या बहिणी सख्या जावांचं सिल्वर प्ले बटन, त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला छान वाटणार आहे, म्हणून ते आम्ही समोरच ठेवलं. ज्यावेळेस याला साईडने डेकोरेट करून कुठेतरी भिंतीवरती आम्ही हँग करू ना त्यावेळेस नक्कीच तुमच्याशी शेअर करू. तर पहा ओव्हरऑल हॉलचा लुक असा दिसतोय, छान असा हॉल आमचा सेट झालाय, क्लीन झालाय. आणि घर एकदा क्लीन झालं ना तर ते 2-3 दिवस इतकं आपल्याला काम करायला हुरूप येतं. म्हणजे किचन असो किंवा हॉल असो, स्वच्छ झालेलं दिसलं ना की 2-3 दिवस आपल्याला किचनमध्ये हॉलमध्ये असं फ्रेश फ्रेश वाटतं आणि कुठलंही काम करायला असा कंटाळा येत नाही. म्हणजे आज थोडक्यात हॉलचा होम टूरच दिला आहे तुम्हाला मी पुन्हा एकदा. त्यानंतर आता किचन कसं सेट केलं आहे, किचनमध्ये काही आम्ही बदल केलेले आहेत. जसं की हे पहा फ्रीजवरती पहिले दुसरे प्लांट होते, तर मी आता फ्रूटची बास्केट ठेवलेली आहे आणि जो रिअल प्लांट ठेवलेला आहे, मनी प्लांट ठेवलेला आहे, अगोदर वेगळा प्लांट होता. त्यानंतर साईडलाच तिथं एका ट्रेमध्ये तेलाचे जे पण कंटेनर्स आहेत ते सेट केलेले आहेत मी. तिथे हे पहा माझा मायक्रोवेव्ह ना रिकनेक्टचा होता आणि याला घेतलेले 10 ते 12 वर्ष झालेले आहे. तर जेव्हा बेकिंगचा कोर्स केला मी त्याच वेळेस मी ते घेतला आहे. तर आता त्याचा इतका काही वापर मी करत नाही, ज्यावेळेस बिस्किट्स वगैरे बनवते त्यावेळेसच करते. त्यानंतर इथं आहे पहा ज्युसर. ज्युसरबद्दल सुद्धा एका ताईंनी विचारलं होतं, तर मी आज डिटेल एका त्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला.
त्यानंतर राईस कुकर, मिक्सर वगैरे सगळं एका साईडला सेट केलेलं आहे मी गॅसपासून लांब. म्हणजे अगोदर पण तिथंच होतं, पण थोडंसं त्याला डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर क्रॉकरी जी पण आहे ती इथं अरेंज करण्यात आलेली आहे. तर बरीच क्रॉकरी आहे ना, काय होतं, 6चा सेट असला की एखादं एखादं पीस म्हणजे आपल्याकडनं हे होतोच, कधी घासता घासता वगैरे फुटतात, कधी काय होतं कधी काय होतं. तर इथं सुद्धा थोडंसं मला चेंज करायचं आहे ह्या क्रॉकरीमध्ये सुद्धा. तर पाहूयात आता कधी होतं. तर ज्यावेळेस एखादी गोष्ट अशी मनात भरत नाही ना तोपर्यंत ती खरेदी करण्याची इच्छा होत नाही. तर मग आता ज्यावेळेस काहीतरी कुठेतरी चांगल्या गोष्टी आढळण्यात येतील त्यावेळेसच त्या घरात येतात मग. तर बऱ्याच ताईंनी ना असे सुद्धा कमेंट्स केले की ताई तुमच्या फर्निचरबद्दल सांगा. तर थोडक्यात आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फर्निचर पण सगळं दिसतंय. तर इथं पहा थोडासा चेंजमेंट आम्ही केला आहे. आमच्या फ्रीजवरती दोन छान असे फ्लावर पॉट होते मोठे मोठे, पण आमचे स्वीटी आणि सिम्बाचं थोडक्यात हे फ्रीजवरती बसण्याचं म्हणजे थोडक्यात त्यांचं बेडच आहे हे, त्या इथंच बसलेले असतात. आणि मग ते फ्लावर पॉट पता नाही त्यांच्या डोळ्यामध्ये का सलत होते, ते सारखं वरनं ढकलून द्यायचे आणि मग ते 2-3 वेळा ढकलून ढकलून आहे ना ते त्याचे जे खालचे पॉट असतात ते फुटले. मग म्हटलं असू दे, ते फ्लावर पॉट ठेवण्यापेक्षा आहे ना आपण त्या दोन क्यूट अशा कॅटच तिथं आम्ही उचलून नेऊन मांडल्यात. तर मग आता त्या कॅट ठेवल्याच्या नंतर आत्तापर्यंत तर त्यांनी काही केलेलं नाही आहे, आता पाहूयात नंतर. तिथे डायनिंग टेबलसुद्धा म्हणजे छान असा सेट केला आहे, मस्त अशी शेतातनं कोथिंबीर चुलत जाऊबाईंनी आणून दिलेली आहे, तर ती आता डायनिंग टेबलवरच अजून ठेवलेली आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची म्हटलं तर आमचे किचन आणि हॉलच्या मध्ये भिंत वगैरे नाही आहे, अशा टाईपचं आम्ही पार्टेशन टाकलेलं आहे, म्हणजे थोडक्यात फर्निचरमध्येच कव्हर केलेलं आहे. तर आता ओव्हरऑल फर्निचर तुम्हाला या व्हिडिओमधनं दिसत असेल. फर्निचरचा टूर काय आम्ही म्हणजे दिला नाही, कारण डेली ब्लॉग आपले असतात आणि डेलीच्या ताईच्या पाहतात, तेच तेच डेली दाखवायला बरं वाटत नाही. पण आता म्हटलं चला काही ताई नवीन आहेत तर बऱ्याच वेळा कमेंट्स आलत्या की ताई तुमचं होम टूर द्या. होम टूर आपल्या चॅनलवर पूर्ण अपलोड केलेला आहे ऑलरेडी, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. आणि छोटं मोठं तर तुम्हाला डेलीच्या व्हिडिओमध्ये दिसतेच, पण आज चला घर क्लीन झालं तर मग म्हटलं आणि थोडेसे बदलसुद्धा केले ते किचनमध्ये, हॉलमध्ये, तर म्हटलं चला एक पुन्हा एकदा थोडासा छोटासा होम टूर देऊयात. आता थोड्याच दिवसामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्याचबरोबर गौरीताईंचं सुद्धा आगमन होणार आहे. तर एक वेगळ्याच प्रकारची ना एक उत्सुकता लागलेली असते एक महिनाभरच अगोदर. म्हणजे मला घरातली सगळी वेडी म्हणतात असं, म्हणजे असं वाटतं काय करता येईल, काय करता येईल वेगळं, काय करता येईल, म्हणजे त्याच विचारात आम्ही दोघी पण असतो. तर आता एकदा सोमवार वगैरे सुरू झाले की मग आता एक 2-3 दिवसानंतर आहे ना आम्ही सगळं जुनं जे सामान वगैरे आहे डेकोरेशनचं ते काढून पाहणार आहोत की आता याच्या नवीन याच्यामध्ये आपल्याला काय यूज करता येईल काय नाही. तर आता 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर ह्या ज्या आमच्या क्रॉकरीचं युनिट आहे तर ते हायड्रोलिक सिस्टीम आम्ही केलेलं आहे. नॉर्मल फक्त काचवरती केली की ती आपोआप वरती जाते आणि खाली करताना पण नॉर्मल खाली केली की लगेच ती खाली होते. तर आता इथं जी रेग्युलर क्रॉकरी आहे ना, म्हणजे जी रोजच्या वापरात येते तीच ठेवलेली आहे आणि बाकीचे जे पण मोठे मोठे आहे क्रॉकरी ज्या कधीतरी लागतात आपल्याला सणावाराला तर त्या सगळ्या वरती ठेवून दिलेल्या आहेत. त्यानंतर इथं पहा तर हे किचनचे जे कंटेनर्स ठेवण्यासाठी हा स्पेशल म्हणजे इथे एक कपाट आम्ही बनवून घेतलं होतं. तर या बरण्यांबद्दल पण बऱ्याचशा जेव्हा आपण पाहतात तेव्हा कमेंट्स येतात, तर त्या मी ना फ्लिपकार्टवरनं मागवलेल्या आहेत. तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता, ज्याला पाहिजे त्या 500 अर्धा किलोच्या, पुन्हा 1 किलोच्या साईजनुसार तिथे अवेलेबल आहेत. त्यानंतर इथं पहा, हे आहे आमचं किचनचं स्टोर रूम. कधीतरी लागणारं सामान किंवा मग जास्तीचा किराणा, धान्याच्या कोठ्या, पिठाची गिरण, असं सगळं काही इथं आम्ही ठेवलेलं असतं, कारण मग किचनमध्ये पसारा होत नाही. आणि मग त्याला सगळं आवरून झालंय, घरातलं छान असं सगळं आवरून झाल्याच्या नंतर मग थोडंसं बाहेर लक्ष द्यावं म्हटलं आज. थोडेसे जे मनी प्लांट वगैरे होते त्यांना टाईम टू टाईम जर नाही बांधलं ना तर त्या फांद्यांना उलट्या खाली परत मातीत जातात आणि मातीतच परत खाली डबल फुटतात. त्यामुळे म्हटलं आज बांधून घ्यावं.
तर इथं स्वातीचं मनी प्लांट वरती बांधायचं काम चाललंय. ऍक्च्युली त्या क्लिपा होत्या चिटकवायच्या, पण मनी प्लांट ना हा खूप ग्रो होऊ राहिला आणि त्या क्लिपा काही दम धरीनात, म्हणजे जाड जाड अशा फांद्या येऊ राहिल्यात त्या. आणि इथं दम धरे नाही, कारण म्हणजे हे चिटकत नाहीये ना, प्लेन सरफेस नाहीये हा, असा थोडासा रफ आहे ना, त्याच्यामुळे मग ते क्लिप आहे ना चिटकवायच्या त्या राहत नाही तिथं. तर मग आता फायनली आम्ही असं दोरीने बांधू राहिलो वरती, कारण छान ग्रोथ होऊ राहिली त्याची. आता पावसाळा आहे तोपर्यंत चांगलीच ग्रोथ होणार. ऐक ना, तिला कॅमेऱ्याला साईडला बांध आणि मग नंतर पाहू आपण काय करायचं. आता सध्या दे बांधून. पुरण का हात पुरण नाही पुरणार सॉरी. हा बघा इथे शिडी आणायला गेले दोघं पळत आणि त्यांच्या पुढं चंदन आणि कस्तुरी पण पळत गेले त्यांच्या पुढं पुढं. <laughs> लई येडे आहेत ते, पोरांमध्ये गेले की पूर्ण असं त्यांना वाटतं आम्ही पण तसंच व्हावं. हे पुढं आणि ते त्यांच्या मागं, ते मुलं पळत गेले की ते त्यांच्या मागं पळत जातात आणि मागून जाऊन पुढं पळत जातात, इतके स्पीडनी पळते.
तर हे जे झाड आहे ना आमचं, म्हणजे हे उडीसाचं झाड आहे. उडीसाला मी बरेच असे प्लांट्स लावले होते बाल्कनीमध्ये आणि येताना मी ना त्यातले बरेच घरी घेऊन आले म्हटलं, कारण झाडांना इतकं लहानपणापासून वाढवायचं आणि मग येताना कुणाला तरी द्यायचे, ते एक जीव जडलेला असतो, त्याच्यामुळे मी कोणालाही दिले नाही, येताना घेऊन आले. आणि आल्याच्या नंतर ना हे झाड वाकडं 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 मी 2-3 वेळा ह्याला काढून ना दुसऱ्या कुंडीत शिफ्ट केलं, पण ते सारखं वाकडंच जायचं, काय माहिती त्याला काय होत होतं. आणि शेवटी आता पहा ना, पावसाळा लागल्याच्या नंतर ना ते डबल खालच्या साईडने सुद्धा फुटलं. इथं पहा डबल झाड आले. तर मला असं एक नर्सरीवाल्यांनी सांगितलं की जिथं हा असे डोळे असतात ना तिथनं कट करायचं आणि पुन्हा मातीत खोसून द्यायचं, जेणेकरून ते परत पुन्हा फुटतं आणि एकाच झाडापासून तुम्ही बरेचसे म्हणजे असे हे झाडं बनवू शकता. तर मग आता म्हटलं बरेचसे तर नको आहे आपल्याला, एक छान आलं तरी चालेल. तर याचा जे वाकडा झालेला भाग होता ना तो मी आता कट करून टाकते आणि पुन्हा मातीमध्ये खोसते. आलं तर आलं, नाही तर नाही आलं, कारण एक ऑलरेडी इकडच्या साईडने रिअलमध्ये छान असं फुटलंय, पण फेकून देऊस तर म्हटलं खोसलेलं बरं. जितक्या पण काड्या मी कट केल्या ना त्या तात्पुरत्या त्याच्या याच्यामध्ये मी खोसून देते. जर आलं तर मग छानच आहे आणि जर नाही आलं तर मग त्याला ऑप्शन नाही, एक जे आहे ते वाचणार. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.